आईच्या प्रेमाची जगात कुठेही बरोबरी होऊ शकत नाही. आपल्या प्रत्येक संकटात आई अगदी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता धावून येते. माय असे उन्हातील सावली, माय असे पावसातील छत्री, माय असे थंडीतील शाल, यावीत आता दुःखे खुशाल. अगदी या चारोळीतील शब्दांप्रमाणेच आईची माया असते. स्वतःला विसरून मुलांना घडवणारी, त्यांच्यावर संस्कार करणारी असते ती आई. मूल आणि कोणतंही संकट यांच्यामध्ये उभी असते ती आई. मग ती आई कुणाचीही असो, अगदी प्राण्यांचीही. आईचं प्रेम हे बदलत नाही. नुकताच भारतीय वनसेवेतील अधिकारी परवीन कासवान यांनी त्यांच्या सोशल मीडियावर एक हृदय पिळवटून टाकणारा व्हिडिओ शेअर केलाय, जो पाहून तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. काय आहे तो व्हिडिओ पाहूया. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपल्याच मुलांचा मृत्यू बघायचं दुर्भाग्य कोणत्याच आईच्या नशिबी येऊ नये असं वाटतं, मात्र हेच दुर्भाग्य एका हत्तीणीच्या नशिबी आलंय. या आईचा व्हिडिओ पाहून तुमचंही हृदय हेलावेल, अश्रू रोखणंही कठीण होऊन जाईल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एक मादी हत्ती जी एक आई सुद्धा आहे, ती आपल्या मुलाच्या मृत्यूनं इतकी दुःखी आहे की तिला ते स्वीकारणं अशक्य झालंय. ती आपल्या निर्जीव मुलाला वारंवार ओढताना दिसतीये. या घटनेचे साक्षीदार असलेल्यांनी सांगितलं की ती अनेक दिवस तिच्या मुलासोबत राहिली आणि बाहेर जाण्यास नकार दिला. हे पाहून कुणालाही दुःख होईल. व्हिडिओ शेअर करणारे I F S अधिकारी कासवान यांनी लिहिलं की हत्तीची आई आपल्या मुलाचा मृत्यू स्वीकारू शकत नाहीये. पिल्लाच्या मृत्यूबाबत तिला विश्वास बसत नसल्यानं काही काळ ती मृतदेह ओढत राहते. पण हे प्राणी देखील आपल्यासारखेच आहेत. कासवान पुढे म्हणाले की हत्तीबाबत अशा प्रकारची भावनिक कृती दिसून आलेली आहे. मानवाप्रमाणे इतर प्राण्यांना भावना मुक्तपणे व्यक्त करता येत नाही असं म्हणतात, मात्र याला एक अपवाद आहे, ते म्हणजे हत्ती. हत्ती मानवाप्रमाणेच आपल्या भावना व्यक्त करतात असं संशोधकांचं म्हणणं आहे. याचंच जिवंत उदाहरण या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये व्हिडिओमधून समोर आलंय. या व्हिडिओवर नेटकरी वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. यावेळी एकानं असं म्हटलंय की आई ही आईच असते, तर आणखी एकानं अशी कमेंट केली आहे की कुठल्याच आईवर अशी वेळ येऊ नये. दरम्यान या व्हिडिओवरती तुमची देखील काय प्रतिक्रिया आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.